श्री हनुमान चालीसा अर्थासहित. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फलचारी. श्री गुरु महाराजांच्या चरणकमळांच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीरांचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारी फल, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारे आहेत. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. हे पवनकुमार, मी आपलं सुमिरन करतो. माझं शरीर आणि बुद्धी निर्मल असल्याचं आपण तर जाणतात. मला शारीरिक बल, सद्बुद्धी आणि ज्ञान देऊन माझे दुःख आणि दोषांचे नाश करा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. श्री हनुमानजी, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण अथाह आहे. हे कपीश्वर, आपली जय असो. तिन्ही लोक, स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवनसुत नामा. हे पवनसुत अंजनी नंदन, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणी नाही. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. हे महावीर बजरंगबली, आपणात विशेष पराक्रम आहे. आपण अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहात. कंजन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूंज जनहु साजे. आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जानव्याची शोभा आहे. शंकर सुवन केशरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. शंकराचे अवतार हे केशरी नंदन, आपल्या पराक्रम आणि महान यशाची संसार भरात वंदना होते. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. आपण प्रकांड विद्येचे ज्ञाता आहात. गुणवान आणि अत्यंत कार्यकुशल होऊन श्रीरामाचे काम करण्यास उत्सुक असतात.
प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. आपण श्रीराम चरित्र ऐकण्यात रस घेता. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. आपण आपलं लहानसं रूप धारण करून सीतेला दाखवले आणि भयावह रूप घेऊन लंकेला दहन केले. भीम रूप धरि असुल असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. आपण विक्राळ रूप घेऊन राक्षसांचे वध केले आणि श्रीरामचंद्राच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए. आपण संजीवनी बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले, ज्याने आनंदी होऊन श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. रघुपति कीन्ही बहुत बढाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. श्री रामचंद्राने आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरत सारख्या भावाप्रमाणे आहात. सहस बदन तुमरो जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे. श्रीरामाने आपल्या हे म्हणत हृदयाशी लावले की तुमचं यश हजार मुखाने गाजवण्यासारखे आहे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. श्री सनक, श्री सनातन, श्री सनंदन, श्री सनतकुमार आदी मुनी, ब्रह्मा आदी देवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कही सके कहा ते. यमराज, कुबेर, इतर सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कोणीही आपल्या यशांचे पूर्णतः वर्णन करू शकत नाही. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. आपण श्रीरामाशी सुग्रीवाची भेट करून उपकार केले, ज्यामुळे ते राजा झाले. तुम्हरो मंत्र बिभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. आपल्या उपदेशांचे विभीषणाने पालन केलं, ज्याने ते लंकेचे राजा झाले हे सर्व जगाला माहीत आहे. जुग सहस्र जोजन पर भानु, लीलो ताहि मधुर फल जानु. सूर्य अतिदूर इतक्या अंतरावर आहे की तेथे पोहोचण्यास हजार युग लागतात. अशा दोन हजार योजनांच्या अंतरावर स्थित सूर्याला आपण एक गोड फळ म्हणून गिळून गेला. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. आपण श्री रामचंद्राची अंगठी मुखात ठेवून समुद्र पार केलं, यात आश्चर्य करण्यासारखं नाही.
दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. संसारात जितकेही अवघड काम असलं तरी ते आपल्या कृपेने सोपं होऊन जातं. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. श्रीरामचंद्राचे दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. अर्थात आपल्या प्रसन्न केल्याशिवाय राम कृपा दुर्लभ आहे. सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपल्या शरणी येणारा प्रत्येक भक्त आनंद प्राप्त करतो आणि आपण रक्षा करणारे असल्यावर भीती राहत नाही. आपन तेज संहारो आपे, तीनों लोक हाकते कापे. आपल्याशिवाय आपला वेग कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या गर्जनाने तिन्ही लोक थरथर कापतात. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. जेथे महावीर हनुमानाचे नाव घेतलं जातं तेथे भूत पिशाच जवळ देखील फिरकत नाहीत. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. वीर हनुमान आपला निरंतर जप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. हे हनुमान, विचार, कर्म आणि बोलण्यात ज्याचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटापासून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. तपस्वी राजा श्री रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित फल जीवन फल पावे. ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फलप्राप्ती होते ज्यांची मर्यादा सांगता येऊ शकत नाही. चारो जुग परताप तुम्हारा, हे परसिद्ध जगत उजियारा. चारी युगांमध्ये सतयुग, त्रेता, द्वापार आणि कलियुगात आपलं यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती सर्वत्र प्रकाशमान आहे. साधू संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुल्हारे. हे राम हे श्रीरामाचे लाडके, आपण सज्जनांची रक्षा करतात आणि दुष्टांचा विनाश. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता.
आपल्याला देवी जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे ज्याने आपण कोणालाही आठ सिद्धी आणि नऊ निधी देऊ शकतात. एक अनिमा, ज्यात साधक कोणालाही दिसत नाही आणि अवघड ते अवघड पदार्थात प्रवेश करतो. महिमा, ज्यात योगी स्वतःला खूप मोठं बनवतो. गरिमा, ज्यात साधक स्वतः वजनदार बनवू शकतो. लघिमा, ज्यात साधक हवं तितकं हलका होऊ शकतो. प्राप्ती, ज्यात इच्छित पदार्थांची प्राप्ती होते. प्राकाम्य, ज्याने इच्छेनुसार पृथ्वीत सामावू शकतात, आकाशात उडू शकतात. सात. ईशित्व, ज्याने सर्वांवर शासन करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. वशित्व, ज्यात दुसऱ्यांना वश करता येतं. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. आपण निरंतर श्री रघुनाथाच्या शरणात आहात, ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असाध्य आजारपणाला नाश करण्यासाठी रामनाम औषधी आहे. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुःख बिसरावे. आपण भजन केल्याने श्रीराम प्राप्त होतात आणि जन्मजन्मांतरांचे दुःख दूर होतात. अंतकाल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जिथे जन्म मात्र हरिभक्ताच्या रूपात मिळतो. और देवता चित न धरई, हनुमत सेवी सर्व सुख करई. हे हनुमान, आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवतांची गरज भासत नाही. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. हे वीर हनुमान, आपलं स्मरण केल्याने सर्व संकट आणि वेदना नाहीशा होतात. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाही. हे स्वामी हनुमान, आपली जय असो, जय असो, जय असो. आपली माझ्यावर कृपाळू श्री गुरु समान कृपा असावी. जो सतबार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख होई. शंभर वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळेल आणि परमानंद मिळेल. जो यह पढ़े हनुमान chalisa, होय सिद्धी साखी गौरीसा. भगवान शंकर साक्षी आहे की याचे पाठ केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील, निश्चित यश प्राप्ती होईल. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय मन डेरा. हे नाथ हनुमान, तुलसीदास सदा श्रीरामाचे दास आहे, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा.
पवन तनय संकट हरण मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. हे संकटमोचन पवनकुमार, आपण आनंद मंगळ स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह आपल्या हृदयात राहावे हीच इच्छा.